ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घोटवडे येथील दोन दूध संस्थांमध्ये चोरीचा प्रयत्न. राधानगरी आणि करवीर तालुक्याच्या सीमेवरील घोटवडे, तालुका राधानगरी येथे चोरट्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घातला आहे. हनुमान दूध संस्था आणि स्वयंभू विकास सहकारी संस्था या दोन सहकारी संस्थांच्या इमारतींना लक्ष्य करत चोरट्यांनी शटरची कुलपे तोडून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला.
या प्रयत्नात चोरट्यांच्या हाती फारसे काही लागले नसले तरी जाताना त्यांनी काही मुद्देमाल लंपास केला. हनुमान दूध संस्थेतील CCTV कॅमेऱ्याचे साहित्य आणि स्वयंभू दूध संस्थेतील रोख 10,000 रुपये असा एकूण 20,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी या परिसरात चोरट्यांनी बंद घरे, सहकारी संस्थांच्या इमारती आणि ज्वेलर्सची दुकाने लक्ष्य करत मोठी चोरी केली होती. आता पुन्हा सहकारी संस्थांना लक्ष्य केल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.